मंडळी, खरं तर काही कामानिमित्त आज आम्ही panvel मध्ये आलो होतो आणि कोणीतरी आम्हाला सांगितलं इथे जवळच असलेल्या एका apta गावामध्ये काही पुरातन मंदिरं आहेत. तीच पाहण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत apta या गावात.
भटकंतीत काही ठिकाणं पाहिल्यावर असं वाटतं की एखादा खजिना सापडलाय. ही ठिकाणं श्रीमंत आणि अनोखा अनुभव देणारी असतात. असाच अनुभव आम्हाला apta गावातील ही सुंदर मंदिरं पाहताना आला. मंदिर परिसरात प्रवेश केल्यावर सगळ्यात आधी जे दृष्टीस पडतं ते म्हणजे सुंदर नंदी मंडप. मंडपावर पानाफुलांचे नक्षीकाम पाहायला मिळते. काळाच्या ओघात या मंदिराची जरी पडझड झाली असली तरीही त्यांची सुंदरता आजही कायम आहे. हे मंदिर त्या काळात बनलंय जेव्हा माणसाकडे संगणक किंवा आजसारखी आधुनिक उपकरणं नव्हती. होती ती फक्त हातोडी, छिन्नी, दगड आणि मनात कामाबद्दलची श्रद्धा. नंदी मंडपाच्या डाव्या बाजूला तुळशी वृंदावन तर मागील बाजूस दीपमाळ आहे. नंदी मंडपाच्या वरच्या भागावर जर नजर टाकली तर ह्या प्रतिमा कोरलेल्या दिसतात. तसेच भग्न अवस्थेतील एक प्राण्याचे शिल्प पाहायला मिळते. या मंदिराच्या चारही बाजूंनी लोकवस्ती आहे. इथे मुळात इतकं प्राचीन मंदिर आहे असं कोणाला सांगितलं तर खरंच वाटणार नाही. नंदीचं दर्शन घेऊन आम्ही शिवमंदिराकडे निघालो. मंदिरात सभामंडप आणि गर्भगृह आहेत. असंच एक मंदिर apta गावाशेजारील gulsunde गावात देखील आहे. त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. गर्भगृहाचे द्वार लाकडी असून त्यावर सुबक नक्षीकाम केलेले आहे. गर्भगृहात प्रवेश करण्यासाठी दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत. पायऱ्यांच्या अगदी बाजूलाच त्या काळातील दगडात घडवलेला दिवा देखील आहे. पूर्वी अशा मंदिरांमध्ये गर्भगृहही अंधारातच असायची, जसं हे देखील आहे. देवदर्शनाने आपल्या मनाचा पुनर्जन्म व्हावा हा त्यामागचा मूळ उद्देश. मंदिराचे सभामंडप हे नक्षीदार लाकडी खांबांवर आजही उभं आहे. नक्षीदार कोनाडे देखील येथे पाहायला मिळतात. सभामंडपाचे संरक्षण व्हावं म्हणून गावकऱ्यांनी तिथे तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी देखील केलेली आहे. हे मंदिर मागच्या बाजूने जर तुम्ही नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ते दगडावर दगड रचून बांधले गेलेले आहे.
मंदिराभोवती पडझड झालेली ही संरक्षक भिंत आहे. त्यावेळी यामध्ये केलेली दिवे लावण्याची सोय देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याच्याच मागे एक तलाव देखील आहे, परंतु तो सध्या जलपर्णीने पूर्णपणे भरलेला आहे. महादेवाच्या मंदिराशेजारीच गणेशाचे देखील मंदिर आहे. तुम्हाला सुद्धा या ठिकाणाला भेट द्यायचं असेल तर शक्यतो स्वतःची गाडी घेऊन या, कारण इथे येण्यासाठी फारच कमी पर्याय उपलब्ध आहेत. त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर तुम्ही कर्जत, खोपोली आणि panvel मार्गे अलिबागला जाणाऱ्या ST बसने इथे येऊ शकता. apta किंवा rasayni ही या गावच्या नजीकची रेल्वे स्थानकं आहेत. तिथून तुम्ही रिक्षेने apta गावात येऊ शकता, मात्र त्यासाठी तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील. मंदिरासमोर हा दीपस्तंभ आहे. मंदिराला एकूण 3 प्रवेशद्वार असून त्याच्या ललाटबिंबामध्ये गणेशाची स्थापना केलेली आहे. शिवमंदिराप्रमाणेच इथल्या गर्भगृहाचे द्वार देखील लाकडी आणि नक्षीकाम केलेले आहे. तसेच दगडात घडवलेला दिवा देखील इथे आहे. या मंदिराचं छत जर आपण पाहिलं तर ते गोलाकार असून मध्ये कमळाचं नक्षीकाम केलेलं आहे.
ह्या ठिकाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास तो शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच काही ठिकाणांसोबत. तोपर्यंत बाय बाय.